नमस्कार मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली अपडेट. महाराष्ट्रातील ऑनलाईन पोर्टलद्वारे बदली केलेले शिक्षक ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होते, अखेर तो क्षण आलेला आहे. आतापर्यंत एकूण पाच जिल्ह्यातील शिक्षकांना कार्यमुक्त केलेला आहे. ठाणे, धुळे, अमरावती, अहिल्यानगर आणि वर्धा या जिल्ह्यातील शिक्षकांना कार्यमुक्त केलेला आहे आणि उर्वरित जिल्हा परिषदेतील शिक्षकांना दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यमुक्त करण्याचे आदेश ग्रामविकास मंत्रालयाने दिलेले आहेत. त्यामुळे येत्या दहा तारखेपर्यंत बदली झालेले संपूर्ण शिक्षक आपल्या नवीन शाळेवर रुजू होणार आहेत. रुजू होण्यापूर्वी आपल्याला काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. ते कागदपत्र कोणकोणती आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, माहिती आवडल्यास कृपया लाईक करा. तुमचा एक लाईक मला आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्याकरिता, सातत्याने माहिती तुम्हाला पुरवण्याकरिता प्रोत्साहन देत असतो. तर मित्रांनो, जाणून घेऊया की शाळेतून कार्यमुक्त होण्यापूर्वी आणि नवीन शाळेवर रुजू होण्यापूर्वी आप-, आपल्याला कोणकोणती कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. तर सर्वप्रथम आहे ॲप्लिकेशन फॉर्म. मित्रांनो, आपण ज्या संवर्गातून फॉर्म भरला होता त्या फॉर्मची मूळ प्रत आपल्याकडे असायला हवी, ती प्रिंट काढून आपल्याकडे ठेवा. त्यानंतर बदली आदेश. ज्या शिक्षकांची ऑनलाईन पोर्टलद्वारे बदली झालेली आहे त्यांच्या ईमेलवर बदली आदेश प्राप्त झालेला आहे, त्यांची प्रिंट काढून घ्या. तो आदेश तुम्हाला आपल्या जुन्या शाळेत, पंचायत समिती आणि नवीन शाळेत सुद्धा द्यायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आहे मित्रांनो एल पी सी म्हणजे लास्ट पेमेंट सर्टिफिकेट. शासनाने माहे सप्टेंबर महिन्याचा पगार तुमच्या नवीन शाळेत काढण्याचे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे तुमची एल पी सी अत्यंत काळजीपूर्वक तयार करून ठेवा, जेणेकरून तुमचा सप्टेंबर महिन्याचा पगार काढण्यास तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो आहे सर्व्हिस बुक. मित्रांनो, जर तुमची कार्यरत तालुक्याच्या बाहेर दुसऱ्या तालुक्यामध्ये बदली झाली असेल तर तुम्हाला तुमचा सर्व्हिस बुक अपडेट करणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या पूर्ण नोंदी झाल्या त्या हे तपासून घ्यावे आणि कार्यमुक्त होण्यापूर्वी आपला सर्व्हिस बुक अपडेट करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला परत कोणत्या प्रकारचा त्रास भासणार नाही. त्यामुळे सर्व नोंदी अद्ययावत करणे अत्यंत आवश्यक आहे. तर त्यानंतर मित्रांनो कार्यमुक्ती अहवाल. आपण आपल्या शाळेवरून कार्यमुक्त होत असल्याचा अहवाल आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आणि पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांना देणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आहे उपस्थिती अहवाल. आपण शाळेवर रुजू झाल्यानंतर रुजू प्रतिवेदन किंवा उपस्थिती अहवाल आपल्याला त्या शाळेच्या मुख्याध्यापकांना आणि पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी यांना देणं अत्यंत आवश्यक आहे.
आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे मुख्याध्यापक चार्ज देवाणघेवाण. अनेक मुख्याध्यापकांची सुद्धा बदली झालेली आहे, त्यामुळे कार्यमुक्त होण्यापूर्वी आपल्याकडे असलेला चार्ज जो शाळेत आपला शिक्षक असतो त्यातील ज्येष्ठ शिक्षक नवीन आलेला मुख्याध्यापक त्यांच्याकडे चार्ज देणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, कार्यमुक्ती अहवाल, उपस्थिती अहवाल आणि मुख्याध्यापक चार्ज देवाणघेवाण अहवाल ह्या संपूर्ण पी डी एफ स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही कार्यमुक्ती अहवाल, उपस्थिती अहवाल आणि मुख्याध्यापक चार्ज देवाणघेवाण यात हे डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, याचे कोणतेही चार्ज नाही, तुम्ही फ्रीमध्ये हे पी डी एफ डाउनलोड घेऊ शकता आणि याची प्रिंट काढू शकता. ऑनलाईन पोर्टलद्वारे बदली प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने होत आहे, यामुळे अनेकांना आपल्या मनाच्या जागा मिळत आहेत.